श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर एखाद्या व्यक्तीने महालक्ष्मी अनुष्ठान केले तर देवी लक्ष्मी तिच्यावर आपला आशीर्वाद नक्कीच वर्षाव करेल. तर इतकं महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला असतं. म्हणजेच काय, गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण देवी लक्ष्मीची थोडीशी उपासना केली, आराधना केली तर नक्कीच देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर या योगास गुरुपुष्य अमृत योग असेही म्हणतात. तर बघा, या योगामध्ये नवीन इमारत, पाया बांधणी, घर बांधणी, मंत्र आणि तंत्र शिकणे, वडील, आजोबा, गुरु किंवा विद्वान व्यक्तींकडून ज्ञान प्राप्त करून घेणे किंवा संपादन करणे, तर ही खूप महत्त्वाचं मानलं जातं. या योगामध्ये तुम्ही पाहिजे त्या वस्तू खरेदी करून आणू शकता. असं म्हणतात की ह्या वस्तू जर आपण खरेदी करून आणल्या तर नक्कीच आपल्या जीवनातला जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. गुरुपुष्यामृत योगावरती आपण काय खरेदी करून आणू शकतो किंवा आपण सोने चांदी खरेदी करू शकतो का, तर गुरुपुष्यामृत योगामध्ये देव गुरु बृहस्पती यांचा प्रभाव लक्षणीय आहे. यामुळे या योगात सोने, हळद, चणे, पिवळे वस्त्र, सोने किंवा चांदीचे नाणे, धार्मिक पुस्तके, पितळ, तूप इत्यादी आपण वस्तू घरी खरेदी करून आणाव्यात. आता बघा, तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही आता मी ह्या ज्या काही वस्तू सांगितल्या तर त्यासुद्धा घरामध्ये खरेदी करून आणू शकता. याने आपल्या जीवनातला जे काही त्रास आहे, दुःख आहे, पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. गुरुपुष्यामृत जन्मलेल्या देवांपैकी एक देवी लक्ष्मी आहे असे म्हणतात. शासक ग्रह म्हणून शनी आणि गुरु असल्याने मूळ राशीच्या अनुकूलतेचा कल असतो या गुरुपुष्यामृत योगामध्ये. तर गुरुपुष्यामृत योगाची थोडीशी माहिती अगदी व्यवस्थितपणे मी तुम्हाला सांगितलेली आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. ते व्हिडिओ बाकीचे जाऊन चेक करा, तुम्हाला समजेल की आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये कोणत्या वस्तू घेणं गरजेचं असतं किंवा कोणत्या वस्तू परिधान करणं किंवा टाळणं गरजेचं असतं. मागचे व्हिडिओ चेक करा, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर आपल्याला हळदीचा एक उपाय करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगाला हळदीला खूप महत्त्व असतं. होईल तेवढे हळदीचे उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा, जीवनातले जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर गुरुपुष्यामृत योगामध्ये हळदीचा हा उपाय अगदी प्रभावी असा आपल्यासाठी ठरू शकतो.
तर तुम्हाला या उपायासाठी गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्हाला हळद खरेदी करून आणायची आहे. आता घरातलीच हळद वापरू शकतो का? तर बघा, तर त्या हळदीला जर तुमच्या सुतक पिरियड्सचे हात लागलेले नसतील तर तुम्ही ते हळद वापरू शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ही जी हळद आहे तर नवीन घरामध्ये घेऊन या, कारण सुतक पिरियड्सचे हात लागलेलेच असतात शक्यतो करून. त्यामुळे नवीन हळद जर आणली तर अतिशय उत्तम राहील. आणि त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योगात जर आपण हळदी खरेदी करून आणली तर भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होते. आणि ज्यावेळेस भगवान विष्णूंची कृपा होते ना तर त्यावेळेस त्या घरामध्ये माता लक्ष्मी ते घर किंवा ती जागा सोडून कधीच जात नाही. तर त्यामुळे शक्यतो करून नवीन हळद खरेदी करून आणण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? तर आता हा जो कालावधी आहे बघा, कोणता कालावधी आहे तर गुरुपुष्यामृत हे कधी लागणार आहे? तर सकाळी 8 वाजता गुरुपुष्यामृत योग हा लागणार आहे आणि तो दुपारी 4:43 पर्यंत असणार आहे. तर तुम्हाला या कालावधीमध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरातले जे काही दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होताना दिसून येतील. आता उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला जी आपण विकत हळद आणलेली आहे किंवा घरातली जर हळद घेतली तर जी घरातली हळद घेतलेली आहे ती एका वाटीमध्ये ठेवायची आहे. वाटीमध्ये ठेवल्यानंतर आपल्याकडे आपले जे गुरु असतात, आता जसं की आपले श्री स्वामी समर्थ महाराज गुरु आहे, आता तुमच्याकडे त्यांची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती तुम्हाला ही जी हळद आहे तर ती 108 वेळेस तुम्हाला सोडायची आहे. मूर्ती किंवा फोटो तुम्हाला एका तामणात घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी हळद आहे तर तुमच्या 3 बोटांमध्ये धरायची आहे, कोणत्या पण 3 बोटांमध्ये तुम्ही धरू शकता. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत तुम्हाला त्या मूर्ती किंवा फोटोवरती तुम्हाला ती जी हळद आहे तर ती सोडायची आहे. आता स्वामी जर तुमचे गुरु नसतील आता जर तर मग तुम्ही काय करायचं, तर भगवान विष्णू जे आपल्याकडे बाळकृष्ण रंगनाथ असतात बघा, तर त्यांना तामणामध्ये घ्या आणि त्यांच्यावरती तुम्ही ही जी हळद आहे तर ती सोडा. कारण गुरुग्रह मजबूत होण्यासाठी उद्या आपल्या गुरूंची सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. मग तुमचे जे कोणते गुरु असतील तर त्यांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती तुम्ही ही जी हळद आहे तर ती सोडू शकता. हळदीमुळे आपला गुरुग्रह खूप खूप मजबूत होतो. हळदीचे उपाय सांगावे तेवढे कमी आहेत, तर त्यामुळे हळदीचे काही उपाय मी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आपल्याला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हळदीचे उपायसुद्धा मी सांगितलेले आहे, तो व्हिडिओ चेक करा, जेणेकरून तुम्हाला जर हळदीचे काही उपाय तुम्ही केले तर आपल्या जीवनातला जो गुरुग्रह आहे तर तो सुद्धा मजबूत होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की ह्या गोष्टी तुम्ही अंमलात आणा आणि उद्याचा हळदीचा हा जो प्रभावी उपाय आहे तो करून बघा.
त्यानंतर ही जी हळद आहे एका डबीमध्ये बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. नंतर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना तुम्हाला ही जी हळद आहे तुमच्या कपाळाला लावून मग तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर पाय ठेवायचा आहे आणि तुमच्या कामासाठी तुम्हाला जायचं आहे. हमखास यश तुम्हाला त्या कामामध्ये मिळेल. त्यानंतर अजून एक उपाय उद्या आपल्याला हळदीचा करायचा आहे. हा तर तुम्हाला करायचाच आहे, पण आता 2 नंबरचा जो उपाय तुम्हाला सांगते तो जर तुम्हाला जमला तर आवर्जून तो पण करा. अगदी साधा आणि सोपा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यात म्हणजे उजव्या आणि डाव्या साईडला तुम्हाला हळद टाकायची आहे, चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद आपल्याला दोन्ही हातांमध्ये धरायची आहे. बाहेर उभं राहून आतल्या साईडला आपल्याला ही हळद जी आहे तर ती फुंकर मारायची आहे. आतल्या साईडला ओम लक्ष्मीदेवे नमो नमः म्हणत, ओम विष्णुदेवाय नमो नमः म्हणत तुम्हाला ही जी हळद आहे तर आतल्या साईडला आपल्या घराच्या आतमध्ये ही जी हळद आहे तर तुम्हाला फुंकायची आहे. म्हणजे काय, तुम्ही बाहेर उभं राहायचं आहे, आपला उंबरठा आहे, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला उभं राहायचं आहे आणि आतल्या साईडला तुम्हाला ही हळद फुकायची आहे. तर अशा पद्धतीने हे 2 उपाय आहे. या 2 उपायांपैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य असेल तर तो उपाय तुम्ही करा. या उपायाचे तुम्हाला छान अनुभव येतील, छान रिझल्ट पण येतील. घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल, आजारपण, कर्ज, दुःख, अडचणी, संकटे संपतील आणि माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर अशा पद्धतीने हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर बघा, हळदीने उद्या तुम्हाला तुमचे हातसुद्धा स्वच्छ करायचे म्हणजे धुवायचे. म्हणजे काय करायचं, हळद घ्यायची, हळदी आणि त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आपल्या हाताला पूर्ण हळद आणि ते 1 रुपयाचं नाणं असं व्यवस्थितपणे चोळायचं आहे आणि बेसिंगमध्ये आपले जे हात आहेत तर ते धुवून टाकायचे आहे. जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते सुद्धा तुम्हाला उद्या व्यवस्थित स्वच्छ धुवायचं आणि तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं. बघा, तुम्हाला नक्कीच याचे उपायाचा फायदा होईल की घरातल्या तुमचा जो गुरुग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि घरातले जे काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होताना तुम्हाला दिसून येतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.